Hello everyone, so मी सोनाली. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्ही खरंच शेवटपर्यंत पाहिलात, सो जे आपल्या माइंडमध्ये एक Negative कॉमेंट्री चालू असते चोवीस तास, जरी तुम्ही आता हा व्हिडिओ जरी बघत असाल तरी तुमच्या बॅक ऑफ the mind काही ना काही नक्की चालू असतं. सो आज ह्या सगळ्या गोष्टींना कसं स्टॉप करायचं आहे आणि ह्यामुळे आपल्या आयुष्याला कसं चुकीचं वळण लागतं आहे आणि आपणच कसे आपले दुश्मन आहोत, हे तर मी तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. पण आज आपल्या आतमध्ये होणारे जे बदल आहेत ते स्टॉप करून आपण स्वतःला पॉझिटिव्हिटीकडे कसं वळवू शकतो हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमेंट करत जा की तुम्ही कोण आहात, कुठून हा व्हिडिओ बघताय. सो मला सगळ्यांची नावं लक्षात राहतात. So I will come to know की कोण कोण ह्या जर्नीमध्ये माझ्यासोबत जोडलं गेलं आहे. Because जेव्हा तुम्ही एका हीलरच्या नोटीस म्हणजे नजरेमध्ये पण येता तरीसुद्धा ऑटोमॅटिकली तुम्ही हील होत असता. सो बेसिकली प्रत्येक माणसाची एनर्जी असते. सो असे अनेक चॅनल आहेत, काही खूप मोठे सक्सेसफुल पण असतात, पण तरीही तुम्हाला जर माझ्याशी कनेक्टेड फील होतं आहे is because कारण ते देवाने डिसाईड केलेलं नातं असतं. सो स्पिरिच्युअल फ्रेंड हा फक्त एक साधा शब्द नाही आहे माझ्यासाठी, हा म्हणजे ही एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की जे मी शिकली, जे मी माझ्या अनुभवातून जगत गेली आणि प्रत्येक प्रॉब्लेम्समधून बाहेर पडत गेली, कसं मी माझ्या माइंडसेटवर काम केलं आणि कसं आज कुठल्याही परिस्थितीत मी हॅपी असते हे तुम्हाला सांगणं हे माझं काम आहे. Because आयुष्यात चढ उतार हे नेहमीच असतात, पण त्या प्रत्येक इमोशनला कसं हँडल करायचं आहे हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की आपल्या आयुष्यात आपण कसे मोठे बदल घडवून आणू शकतो आणि खूप सोप्या सोप्या ट्रिक्स असतात. सो हे सगळं जे मी तुम्हाला सांगते हे सगळं माझं रीडिंग, टीचिंग हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा, because माझं काम आहे तुमच्यासाठी छान छान इन्फॉर्मेशन घेऊन येणं, छान छान व्हिडिओज बनवणं. त्याप्रमाणे तुमचं काम आहे रोज एव्हरीडे चॅनलवरती येऊन एक व्हिडिओ बघणं. सो आता हल्ली मी दोन दिवसाच्या गॅपने एक व्हिडिओ टाकते, कारण ऑलरेडी प्रिव्हियस व्हिडिओ खूप झालेले आहेत. सो दोन दिवसांनी एक टाकलं तर तुम्हालाही थोडासा वेळ भेटेल ज्या गोष्टी मी सांगते त्या प्रॅक्टिस करण्यासाठी. मला जर एखादा व्हिडिओ किंवा एखादी इन्फॉर्मेशन आवडली, सो मी त्याला टू डेज रिपीटेडली बघते, because प्रत्येक माहिती ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला रिप्रोग्राम करत असते. सो त्यामुळे तुमचे प्रत्येक ॲक्शन हा तुमच्या आयुष्याला, फ्युचरला एक उभारी देत असतो. सो पूर्ण व्हिडिओ बघा आणि समजून घ्या. सो आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प प्रत्येक घटना ह्या पॉझिटिव्ह असो Negative असो, पण आपल्या आतमध्ये दोन व्यक्ती असतात. एक व्यक्ती आहे म्हणजे माझ्या आतमध्ये एक सोनाली आहे, ती पॉझिटिव्ह आहे, एक सोनाली आहे ती Negative आहे. सो प्रत्येकाच्या आतमध्ये एक Positive Self, एक Negative Self असते आणि ती सतत आपल्या माइंडमध्ये कॉमेंट्री करत असते. सो तुम्ही जेव्हा काही करायचं डिसाईड करता किंवा जेव्हा कुठलं चांगलं डिसिजन्स घेता किंवा तुम्ही ठरवता की नाही आता मला रोज अफर्मेशन्स करायचे आहेत, तर ती कॉमेंट्री हळूहळू सुरू होते. मग ती आपल्याला पास्टमध्ये घेऊन जाते, आपल्या लाईफमध्ये चालू असलेले प्रॉब्लेम्स दाखवते ज्याचं सोल्युशन तुमच्या विचार करण्याने कधीच होणार नाही आहे. कुठलाही विचार तुम्ही कितीही केलात तरी तुमचे प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होणार नाही आहेत. सो आपल्याला बेसिकली वाटत असतं की आपण जे करतोय ते रॉंग आहे, पण तरीसुद्धा आपण त्या गोष्टीला स्टॉप नाही करत, कारण आपल्या आतमध्ये ते जे विचार आहेत ते आपल्याला डिरेक्टली आणि इनडायरेक्टली घडवत असतात. सो तुमचं आयुष्य हे फार साधं आणि सोपं आहे. समजून घेण्याचा प्रयत्न करा की जे काही होतंय, जे काही घडतंय ते सगळं तुमच्या विचारांमुळे आणि तुमच्या आतमधल्या पॉझिटिव्ह किंवा Negative सेल्फमुळे होते. सो बेसिकली जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या डिसिजनवरती असतो, आता समजा मला माहिती आहे की मला एक्सरसाइज करायला जायला हवं, पण मग माझं ब्रेन मला आळशीपणा क्रिएट करणार, असं मन करणार की नाही उद्यापासून करू, परवापासून करू, पण तो उद्या आपला कधीच येणार नाही. तुम्हाला जर ग्रॅटिट्यूड वॉक रोज करायचं आहे, अफर्मेशन्स करायचे आहेत, मेडिटेशन्स करायचे आहेत, पण तुम्हाला तुमचं मन काय सांगणार, चल उद्यापासून चालू करूया, उद्यापासून चांगला दिवस आहे, तीन दिवसांनी आहे ना संक्रांत आहे, संक्रांतपासून चालू करूया. सो असंच करत करत तो दिवस कधीच येत नाही. सो जेव्हा तुम्ही तुमच्या पॉझिटिव्ह आणि Negative सेल्फला ओळखायला शिकता, फक्त पॉझिटिव्ह सेल्फचं ऐकायला शिकता, त्याप्रमाणे तुमची विचारसरणी बनवायला तयार करता, सो त्यानुसार तुमचं आयुष्य बदलायला सुरू होतं. सो येणारा प्रत्येक दिवस हा काही ना काही नवीन चॅलेंजेस घेऊन येत असतो, हॅपीनेस घेऊन येत असतो, because he journey अशीच असायला हवी, राईट? Because जर सगळंच प्लेन असेल तर तुम्हाला हे मूवी बघायला बिलकुल आवडणार नाहीत. आता समजा तुम्ही एखाद्या पिक्चरला गेलात आणि त्या पिक्चरमध्ये हिरो हिरोईन सगळंच चांगलं आहे आणि तुम्ही तो पिक्चर बघायला तिकीट तरी काढाल का? काहीतरी एक्साइटमेंट हवी ना, मारामारी हवी किंवा दुःख हवं किंवा क्लायमॅक्स हवा किंवा हिरो हिरोईनचं बिछडणं मग परत भेटणं असावं, तर आपण तसं पिक्चर बघायला जातो. सो जर तुम्ही तसा मूवी चूज करताय तर विचार करा, तुमच्या सोलनी हा बर्थ डिसाईड केला आहे. सो हा बर्थ किती प्रेशियस आहे तुमच्यासाठी. पृथ्वी ही आपली शि शिकण्याची शाळा आहे. सो बेसिकली जेव्हा तुम्ही पृथ्वीवरती येता तेव्हा काय होत असतं, जेव्हा पृथ्वीवर आपण येतो ना तेव्हा आपण एक स्क्रिप्ट घेऊन येतो. जसं शाहरुख खान पिक्चर डिसाईड करतो, मग त्याला रोल्स असतात साईडला खूप सारे को ॲक्टर्स, मग ते डिसाईड करतात ह्या रोलला कोण सूट करेल, ह्या रोलला कोण सूट करेल. तो असा विलन कधी घेईल का जो विलन एकदम नॉर्मल असेल, लेचापेचा असेल? कधीच नाही घेणार, because पिक्चरमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट विलनचा रोल असतो. जर तो विलनच नसेल तर तो हिरो कसला? Without hero, without villain hero कधीच हिरो नसतो. सो त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लाईफमध्ये असलेले प्रत्येक विलन्स हे आपण चूज केलेले आहेत. कर कारण जर त्याने तुम्हाला दुःखच दिलं नाही तर तुम्ही डिस्टर्बच नाही होणार. तुम्ही डिस्टर्बच नाही झालात तर तुम्ही मेडिटेशन स्टार्ट नाही करणार. तुम्ही माझे व्हिडिओ पण आज का बघत असतात? सो जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी घटना घडत असतात, म्हणजे आपली तब्येत किंवा आपलं रिलेशनशिप किंवा आपल्याला पीस किंवा सगळंच आहे तरीसुद्धा हॅपीनेस नाही आहे, सो तेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी काहीतरी शोधत असता की ज्यांनी माझे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे. सो त्या प्रॉब्लेम्सच्या शोधामध्ये आपण परमेश्वराच्या आणखीन जवळ येतो आणि परमेश्वर हा एकच आहे. रिलिजन जर आपण म्हणतो जात धर्म, सो जात धर्म ही माणसांनी तयार केलेली आहे. एकच धर्म आहे आणि तो आहे माणुसकी. आणि ज्या दिवशी तो माणुसकी हा जो धर्म आहे हा जगातल्या प्रत्येक माणसाला कळायला लागेल ना, त्या दिवशी हे वर्ल्ड एक ब्युटिफुल प्लेस असेल राहण्यासाठी. सो जसं आपण आपल्याला रिप्रोग्राम केलं जातं अपोजिट कास्ट कास्टना घेऊन, तसं समोरच्या कास्टना पण रिप्रोग्राम केलं जातं अदर कास्टना घेऊन. सो रिप्रोग्राम करणारे कोण आहेत? लीडर्स, ज्यांना आपलं सेपरेशन हवं आहे. सो ज्या सेपरेशनमुळे त्यांचे फायदे होतात, पण बेसिकली पूर्ण जगातली मानवता आज एकमेकांच्या विरोधात आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जेव्हा ईश्वराचं राज्य येईल तेव्हा सगळे एकमेकांशी मिळून मिसळून राहणार आहेत. सो त्याच्यासाठी त्यांची चेतना ऑटोमॅटिकली देव वाढवणार आहे. सो त्याच्यासाठी आपण अवेकन होणार आहोत. सो येणाऱ्या युगासाठी आजपासून आपल्याला तयारी करायला हवी. सो आपण आपलं आयुष्य बदलूया. जेव्हा आपण आपलं आयुष्य बदलू ना, तेव्हा एक एक करून हे जे पूर्ण जग आहे ना, सो ही पूर्ण पृथ्वी बदलणार आहे. सो लक्षात ठेवा की जे काही होतं आहे ते सगळं आपल्या चांगल्यासाठी होतं आहे, आपल्या भल्यासाठी होतं आहे, पण आपल्याला कळत नाही आहे. आपण विचार करतो की समोरचा बदलायला हवा. कोणावरच लक्ष देऊ नका, फक्त स्वतःवर लक्ष द्या. तुम्ही बदला, सासू पण बदलेल, नवरा पण बदलेल, बॉयफ्रेंड आहे तर बॉयफ्रेंड बदलेल, मुलं आहेत तर मुलं बदलतील. सो जेव्हा तुम्ही स्वतःला बदलण्याचा निर्णय घेता ना, तेव्हा जाऊन तुमची पूर्ण फॅमिली चेंज होते. सो कम्प्लिटली समजून घ्या मला जे तुम्हाला समजवायचं आहे. येणारा जो वेळ आहे तो तुम्ही फक्त तुमच्या पॉझिटिव्ह आणि Negative कॉन्शियस माइंडमध्ये जे विचार चालले आहेत ना, त्यांना थोडंसं कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. विचार कधी कंट्रोल नाही करू शकत आपण, पण हां, डेफिनेटली येणाऱ्या वेळांमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह होऊ शकता. सो बेसिकली काय होणार आहे की तुम जेव्हा तुम्ही तुमच्या negative self, just a second. So कधी कधी लोकांना वाटतं की मी कॉल्स उचलत नाही किंवा रिप्लाय करत नाही, पण माझे कंटिन्यू क्लासेस चालू असतात. जेव्हा मी एखाद्या ठिकाणी कमिटेड आहे त्या स्टुडंटसोबत, सो मी कंटिन्युअसली तुमच्याशी नाही बोलू शकत. सो थोडंसं वेट करत जा, एखादा व्हॉइस नोट सोडत जा. सो तसंही पहिला माझी टीम माझे फोन हँडल करायची, पण आत्ता हे मराठी जी ब्रँड आहे ती मी नवीन स्टार्ट केलेली आहे. सो तुम्हाला प्रत्येक माहिती माझ्या थ्रू भेटावी म्हणून मी तुम्हाला सगळ्या गोष्टीचं रिवर्ट करते. पण जर तुम्ही मी दिलेले व्हिडिओज हे फॉर्टी फाय डेजचं चॅलेंज कंप्लीट पूर्ण केलं ना, तर तुम्हाला कळणार आहे की आयुष्य कसं आहे आणि तुम्ही मला कधी मुळात तुमचे प्रॉब्लेम्सच नाही सांगणार. सो काही काही लोकांचे प्रॉब्लेम्स इतके क्षुल्लक असतात की मॅम हा पर्सन माझ्याशी बोलत नाही आहे, माझ्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम आहे, मला त्याच पर्सनला मॅनिफेस्ट करायचं आहे. आज विचार करा, माझ्याकडे असे पण क्लायंट्स आहेत जे त्यांच्या शेवटच्या क्षणात आहेत, जे त्यांच्या लास्ट स्टेजला आहेत त्यांच्या डिसीजमध्ये, त्यांची त्यांच्या घरात प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या हजबंड्स चे ऑपरेशन झालेले आहेत, कोणाचे फायनान्शियली गोष्टी हललेल्या आहेत, कोणाला जॉब नाही आहे. सो बेसिकली तुम्ही तुमच्या फिनान्सेसवर लक्ष द्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली ठीक होतात. सो नेहमी लक्ष द्या आणि नेहमी समजून घ्या की तुमची प्रायोरिटी तुम्हाला डिसाईड करता यायला हवी. तो माझ्याशी बोलत नाही हा प्रॉब्लेम कधीच नसू शकतो, because तो तुम्हाला जस्ट ह्या एका जर्नीसाठी भेटला आहे. पण त्याला जर तुम्हाला लेसन्स द्यायचे होते तर ते लेसन्स दिले आणि तो निघून गेला आहे. सो जस्ट रिलॅक्स राहा. जर तो तुमचं खरं प्रेम आहे तर ते रिटर्न येईल आणि नाही आहे तर अशा प्रेमासाठी वाट बघून पण काय फायदा. सो स्वतःवरती लक्ष द्या. जेव्हा तुमचा ऑरा वाढेल, जेव्हा तुम्ही मेडिटेशन कराल, तेव्हा ती व्यक्ती ऑटोमॅटिकली तुमच्याकडे येणार आहे. सो शांततेने तुमच्या आयुष्यात पुढे सरका. सो काही जणांना मी रूड वाटत असेल, कारण मी कधी कधी मग रिप्लाय करून टाकते रागाने, पण समजून घ्या, मी एक रेकी मास्टर आहे. दिवसाला मी अठरा ते एकोणीस लोकांशी बोलते, चार ते पाच माझे एक एक तासाचे सेशन्स असतात. सो दिवसभर बोलण्याचं काम आहे. सो तुम्ही उगाचच टाईमपास करण्यासाठी म्हणून काहीही प्रश्न मला कॉल करून नाही विचारू शकत. सो माझ्या वेळेची एक व्हॅल्यू आहे आणि माझी फक्त एकच इच्छा आहे की तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत. सो हे व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवत आहे. सो प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, वेट करा, पेशन्स ठेवा. मी जेव्हा स्वतःवरती तीन वर्ष काम केलं त्याच्यानंतर माझ्या लाईफमध्ये एक ब्रेक थ्रू आला आणि आज फाईव्ह इयर्स नंतर मी ही लाईफ जगते. सो तुमच्या लाईफमध्येही सगळ्या गोष्टी होणार आहेत, पण त्या वेळेवर होणार आहेत, कारण परम परमपिता परमात्माला तुम्हाला फक्त सक्सेसफुल नाही करायचं आहे, आपण ती सक्सेस टिकवली पाहिजे. सो देव ना आपल्यासाठी खूप काही करतोय. सो या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कधीच अडकू नका. आणि जी जर्नी तुमची डिसाईड आहे एका पर्सनसोबत, सो तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी ती व्यक्ती जर रिटर्न येणार असेल तर ती ऑटोमॅटिकली येईल, त्याच्यासाठी तुम्हाला काही एफर्ट्स द्यायची गरज नाही आहेत. आणि जर ती नसेल येणार तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ती नाही येणार. सो डिस्टर्ब होऊ नका कुठल्याही गोष्टीने, तुमच्या मार्गावरती फक्त पुढे पुढे होत राहा. सो ओव्हरऑल सगळ्यांसाठीच हा मेसेज आहे. सो आता बॅक टू the point, जेव्हा आपल्या माइंडमध्ये दोन Negative Self, एक Positive Self, एक Negative Self असते. सो Negative Self ही नेहमी तुम्हाला शंका देणार आहे, आत्मग्लानी देणार आहे, टेन्शन देणार आहे, पुढचा विचार देणार आहे. बेसिकली ती तुम्हाला सगळं नेगेटिव्ह देणार आहे. सो त्याने काय होणार आहे, आपण नेहमी डिस्टर्ब राहणार आहोत. आणि त्या एनर्जीने, म्हणजे तुम्ही समजून घ्या, आपली जी एनर्जी आहे ती आपल्या आसपासची जी नेगेटिव्ह एनर्जी आहे त्यांच्यासाठी जेवण प्रोड्यूस करत असते. सो तुमचे नेगेटिव्ह विचार, शंका, कुशंका, आत्मग्लानी, ती पुढे गेली, मी पाठी राहिली, अरे त्याचं तर सगळं चांगलं झालं पण माझं कधी होईल, ह्या सगळ्या ज्या Negative भावना आहेत ना, हे सगळं त्या Negative एनर्जींचं खाणं असतं. सो <coughs> बेसिकली तुम्ही एका विचाराने सुरुवात करता, पण तुमची जी Negative Self आहे ना, ती तसे दहा विचार आणखीन तुमच्या इथे बिया रोवत असते. सो बेसिकली तुम्ही बी कुठलंही रावा तर ते उगवून येणारच आहे, पण जर तुम्ही त्या बीला खतपाणी नाही दिलं तर ते मरून जाणार. सो हा पॉझिटिव्हसाठी पण आहे आणि निगेटिव्हसाठी पण विचार आहे. जर समजा तुम्ही अफर्मेशन करताय की मी खूप हॅपी आहे, मी खूप सक्सेसफुल आहे, मी खूप अबंडंट आहे, मी खूप करेजियस आहे, मी फार चॅरिटेबल आहे, सो हे सगळे अफर्मेशन तुम्ही करताय आणि त्याला खतपाणीच नाही दिलं तर ते बी बी करपून जाणार आहे. पण जर Negative एनर्जींबद्दल तुम्ही विचार केला जस्ट पाच मिनटासाठी पण की अरे यार उद्या काय होणार आहे, कसं होणार आहे, काय माहिती, माझा पगारच नाही वाढत आहे, मला तर जॉबच लागत नाही आहे, माझा बिझनेसच चालत नाही आहे. सो हे जेव्हा बी आपण इथे रोवतो आणि जेव्हा आपण आपल्या मित्रमैत्रिणींना ह्या गोष्टी सारख्या फोन करून कन्फर्म करत असतो की अरे यार काही बदलतच नाही आहे, असंच होतंय, तसंच होतंय, सो तेव्हा काय होणार आहे, तुम्ही त्या Negative बियांना खतपाणी देताय आणि मग तेच उगवून येतं आणि तुम्हाला वाटतं की अरे माझ्या आयुष्यात हे का होतंय, कारण तुम्हीच त्याच्या बिया लावल्यात. सो समजून घ्या, Negative Self जे पण पेरणी करते त्याला तुम्ही खतपाणी देऊ नका तुमच्या विचारांनी, तुमच्या आजूबाजूवाल्यांशी बोलून त्याच गोष्टीबद्दल, कारण ते सगळं तुम्ही रिक्रिएट करत असता. सो आयुष्य फार साधं, सोपं आणि सिम्पल आहे. या सगळ्या गोष्टी मला कशा कळल्या, तर मी कुठल्याही गोष्टी तुम्हाला अशा सांगत नाही आहे ज्याला काही सायन्सचा बेस नाही आहे. सो जेव्हा तुम्ही जॉ डिस्पेन्झाला वाचाल, Becoming Supernatural, Think and Grow Rich अशी अनेक पुस्तकं जेव्हा मी वाचली त्याच्यानंतर मला समजायला लागलं की ओ कसं आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्या लाईफला रिप्रोग्राम करत असतो. सो पुस्तकांना तुमचं फ्रेंड बनवा, तुमच्याकडे सगळी छान छान पुस्तकं ठेवा, स्वतःवर प्रेम करा, आयुष्यात सगळ्या गोष्टी छान होणार आहेत, कारण सगळ्या गोष्टी वेळेवरती देव ठीक करणारच असतो. पण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या वर्डमध्ये सुद्धा ॲक्शन हा शब्द आहे. सो ॲक्शन घेणं फार महत्त्वाचं असतं हो. ॲक्शन घ्या, ओळखा की मी किती Negative बोलतोय दिवसभरात. सो आजची टास्क ही आहे, पूर्ण दिवसभरात तुम्ही किती Negative बोलताय, त्या Negative बियांना किती खतपाणी टाकताय, हे तुम्हाला तुमचं ऑब्झर्व करायचं आहे. सो मी आहे तुमची फ्रेंड स्पिरिच्युअल सोना. आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण हा तुमच्या त्या Negative सेल्फला कम्प्लिटली टाटा बाय बाय करणार आहे. सो माझ्या लाईफमध्ये कितीही, म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड आहे Priyanka, so she she always says की सोनाली काहीही असू दे, तू कसल्याही वाईट परिस्थितीमध्ये पण आम्हाला पॉझिटिव्ह करतेस पटकन. सो वाय, कारण मी पॉझिटिव्हिटीचा हात पकडला.
जेव्हा आपण पॉझिटिव्ह होतो ना, तेव्हा प्रत्येक वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला चांगली परिस्थिती दिसून येते. सो जेव्हा तुम्हाला वाईटामध्ये पण चांगलं दिसायला लागतं ना, त्या दिवशी तुमची खरी प्रोग्रेस आहे. कारण परिस्थिती बदलायला एक रात्र खूप असते. सो माझा पूर्ण परमेश्वरावरती विश्वास आहे की एक दिवस येतो आणि प्रत्येकाचं आयुष्य बदलतं, पण तो एक दिवस येण्यासाठी आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात. सो धैर्य सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सो शांत राहा, रिलॅक्स राहा, स्वतःवरती काम करत राहा, पॉझिटिव्ह पेरणी करा आणि तुम्ही बघा तुमचं आयुष्य कसं बदलेल. सो पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, माझं चॅनल नवीन आहे, चॅनलला प्रमोट करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तुम्ही जर दहा लोकांना पण सेंड केलात, दहापैकी एकाचं पण आयुष्य बदललं तरी I will be very happy आणि ते तुमच्या कर्मामध्ये काउंट होतं. सो नेहमी तेच द्या जे तुम्हाला तुम्ही घेण्यासाठी तयार आहात. सो उद्याचा व्हिडिओ ह्याच टॉपिकवर असणार आहे की तुम्ही काय घेण्यासाठी तयार आहात आणि तुम्हाला काय भेटतंय. सो उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.